नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता Hapase, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे. मराठी लघुलेखन शंभर शब्द प्रति मिनिट विथ आउटलाईन्स. स्टार्ट. परिच्छेद. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी एक प्रकारचा उठाव देशात करण्याचा प्रयत्न आज महाराष्ट्रात चालू आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचा गट शालेय विद्यार्थ्यांचा. वैज्ञानिक दृष्टिकोन बालवयातच रुजला, अंधश्रद्धाविरोधी संस्कार घडले तर स्वाभाविकच भावी पिढी अंधश्रद्धेपासून आपोआपच दूर होईल. यासाठी पुणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मदतीने चळवळीतील दोन कार्यकर्त्यांनी नुकतेच एक व्यापक सर्वेक्षण केले. पुणे जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांमधील अंधश्रद्धा शोधणे, त्यांचे वर्गीकरण करणे, अंधश्रद्धांचे परिणाम बघणे, अंधश्रद्धा निर्मूलन होण्याची कारणे हुडकणे व त्याबाबत उपाययोजना सुचविणे या उद्दिष्टाने हा प्रकल्प राबविण्यात आला. महाराष्ट्रात बहुधा देशातही या स्वरूपाचा हा पहिलाच प्रयत्न असावा. परिच्छेद. प्रथमतः विद्यार्थी, शिक्षक यांच्याशी चर्चा करून अंधश्रद्धांची यादी तयार करण्यात आली. याबाबतच्या एकूण अंधश्रद्धांची यादी तयार करण्यात आली. याबाबतच्या एकूण अंधश्रद्धांची यादी झाली. त्यातील अधिक प्रचलित व प्रभावी अंधश्रद्धा घेऊन त्यांच्या आधारे प्रश्नावली तयार करण्यात आली. सर्वेक्षणातून अंधश्रद्धा निर्माण होण्याची अनेक कारणे उघड झाली. परिच्छेद. सामाजिक परिस्थिती, अडाणी पालक, त्यांना आजार, चमत्कार याची कारणे माहीत नसतात. तसेच संस्कार मुलांवर घडतात. सुशिक्षित पालकांच्यावरही धर्माचा मोठा पगडा असतो. ते कर्मकांडांवर, चुकीच्या परंपरा यावर भर देतात. मुलांवर त्याचा परिणाम घडतो. काही शिक्षकच अंधश्रद्ध असतात. चर्चा व प्रयोग यांचा अध्यापनात कमी अवलंब होतो. वेळेअभावी शिक्षक विद्यार्थ्यांचे समाधान करू शकत नाहीत. विद्यार्थ्यांच्या प्रश्नाची शास्त्रशुद्ध उत्तरे मिळत नाहीत. प्रयोगाची निरीक्षणेही काही वेळा खोटी केली जातात. स्वतः विचार करण्यापेक्षा इतरांच्या विचाराचा विद्यार्थ्यांवर प्रचंड प्रभाव असतो.
त्यांचे अवांतर वाचन अत्यंत कमी असते. चमत्कारामागची कारणे कोणीही उलगडून दाखवीत नाही. छापलेले, दाखवलेले सर्वच खरे मानण्याची वृत्ती असते. परिच्छेद. देव आणि भूत या दोन्हीबद्दल मनात भीती असल्याने काही उघड चर्चाही होत नाही. विद्यार्थ्यांचे काही नातेवाईक भूतबाधा, तथाकथित करणी, भानामती याला बळी पडलेले असतात. त्यामागचे खरे कारण काय ते कोणीही सांगितलेले नसते. आरोग्य सुविधांचा ग्रामीण भागात अभाव आहे. त्यासाठी होणारा खर्च अनेकदा परवडत नाही. संधी साधूंचे पाय धरले जातात. विज्ञानाच्या पुस्तकातून केवळ माहिती आहे. अंधश्रद्धा दूर करणे ही नव्या युगाला सामोरे जाण्याची पूर्वअट आहे.